नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय श्रद्धा फार्मच्या जे दुसरं बायो fertilizer चं जे युनिट आहे, ज्या ठिकाणी काही प्रमाणात गांढुळ खत, जीवाणूजैविक खत आणि डंग पावडरचं प्रोडक्शन केलं जातं. आता खूप व्हिजिटर्स farm वर येतात, तिथे सगळी गोठा, डेअरी, दुधाचे बाय प्रोडक्ट्स आणि काही प्रमाणात डिकम्पोजिशनच्या सगळ्या प्रोसेसेस बघतात. पण खूप वेळा असं होतं, हा प्रोजेक्ट आपला थोडासा दूर असल्याने प्रत्येकाला बघणं शक्य होत नाही. त्यासाठी मी आज आपल्या ह्या प्रोजेक्टचा व्हिडिओ बनवणार आहे. हा आपला प्रोजेक्ट स्थित आहे जातेगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. आपण बघूयात या ठिकाणी गांडूळ खताचे पण थोडेफार बेड लावलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात आधी खत अशा पद्धतीने इथं येऊन पडतं, म्हणजे जे रॉ मटेरियल आपण आणतो ते रॉ मटेरियल सगळ्यात आधी इथं येऊन पडतं. ह्याच्यामध्ये काही plastic असेल किंवा गोण्या वगैरे असतील, जे बाहेरून आपल्याला खत येतं तर ते सगळं काढलं जातं सगळ्या आमच्या हेल्परच्या मदतीने. त्यानंतरच मग ते पुढे डिकम्पोजिशनसाठी वापरलं जातं. आणि आपल्याला जे काही खत श्रद्धा फार्मवरून येतं ते ऑफकोर्स सगळं क्लीन आणि नीट असतं, थोडंफार डिकम्पोज झालेलं असतं. काही प्रमाणात इकडे आल्यानंतर आपण डिकम्पोजिशन करतो, त्याच्यामध्ये डिकम्पोजिशन बॅक्टेरिया वापरले जातात, गांढुळ खत आहे आणि मगच नंतर पुढे चाळण्यासाठी ते घेतलं जातं. आता आपण जर बघितलं डिफरन्स, हे जे खत आहे हे खत थोडंसं पिवळसर दिसतंय. जे काही मुक्त गोठ्यामधलं खत असतं ते थोडंसं पिवळसर आहे, पण त्याचे पावडर झालेले आहे. पण ह्या प्रकारचं खत आपल्याला पुढे आपण गिऱ्हाईकांना देत नाही, आधी याचं पूर्णपणे डिकम्पोजिशन केलं जातं. अशा पद्धतीने ज्यावेळी खत तयार होणार आहे म्हणजे एकदम काळं, त्याचवेळी म्हणजे शेतकऱ्यांना असेल किंवा जे काही कंपन्या असतील किंवा जे residue free farming, organic farming करणारे शेतकरी आहेत आणि अजून काही लोकांना जसं की होम गार्डनिंग असेल, अशा लोकांना ह्या खताची विक्री होते. हे सगळं सगळ्यात आधी डिकम्पोज 100% केलं जातं, त्यानंतरच पुढे हे विक्रीसाठी बाहेर काढलं जातं. डंग पावडर बनवत असताना म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत समजून घेतलं असेल बऱ्याचशा व्हिडिओजमधून किंवा व्हिजिटच्या माध्यमातून, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की आपण तीन प्रोडक्ट शेणापासून बनवतो. त्याच्यामध्ये जीवाणूजैविक खत आहे, गांढुळ खत आहे आणि डंग पावडर आहे. आता ही जी मशीन आहे ही वापरली जाते फक्त आणि फक्त डंग पावडर बनवण्यासाठी आणि सॉर्टिंग करतो, म्हणजे काही ठराविक प्रोडक्ट्स कंपन्यांना जातात, जे काही शेतकऱ्यांची नीड असेल तसे प्रोडक्ट्स म्हणजे जीवाणूजैविक खतासाठी सारखे, गांढुळ खतासारखे प्रोडक्ट्स हे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना आणि जे काही काही फार नीड असेल तर काही कंपन्यांना अशा पद्धतीने विकलं जातं. त्यानंतर हे सगळं झालं, डिकम्पोज झालं, खत काळं पडलं की त्यानंतर परत चाळण्यासाठी घेतलं जातं. आपल्याकडे इथं दोन प्रकारचे चाळे आहेत. म्हणजे हा जर बघितला हा जो चाळा आहे हे व्हायब्रेशन होतं याचं आणि ह्याच्यातून जे चांगलं किंवा बारीक झालेलं खत आहे ते पुढे पडतं आणि जो काही चाळ असेल म्हणजे एखादा अर्धा खडा असेल किंवा मोठा पार्ट असेल शेणाचा, मोठा खडा असेल शेणाचा, तर ते सगळं सॉर्ट केलं जातं आणि ओरिजिनल किंवा शुद्ध स्वरूपातील जे काही खत आहे तेच पुढे पडतं. आणि नंतर <clears throat> जर जीवाणूजैविक खतासारखं खत बनवतोय तर त्या ठिकाणी व्हॅल्यू ॲडिशन करून मगच शेतकऱ्यांना त्याची विक्री होते. पूर्ण अशा पद्धतीने ज्यावेळी काळं खत तयार झालंय म्हणजे हे चाळलेल्या फॉर्ममध्ये, हे आपण इथं बघू शकतो, हे चाळलेल्या फॉर्ममध्ये ही नंतर ह्याच्या बॅग पॅकिंग केल्या जातात आणि नंतरच मग पुढे हे सगळं सप्लाय होतं. आता ह्याचे आपल्याला माहिती आहे की आता तर काय जी ऑर्गॅनिक खतं आहे किंवा जो ॲक्च्युअल आपला मूळ आहे जे शेणखत असेल किंवा जी कुजलेली खतं आहेत, मग पालापाचोळ्यापासून असू द्यात किंवा शेणापासून असू द्यात, ती आपल्याला मस्ट आहे आपल्या शेतीमध्ये घालण्यासाठी. तर तुम्हाला सुद्धा जर गरज असेल अशा खतांची तर नक्की आम्हाला आवर्जून संपर्क साधा. आम्ही कायमच तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. धन्यवाद.